एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, प्रहार अपंग क्रांती संघटना शहापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने 3 डिसेंबर जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून दिव्यांगोत्सव 2024 पिताश्री लॉन्स, आसनगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्यातील गावखेड्यातून शेकडोच्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते. वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे संस्थापक अध्यक्ष हबब कैलास महाराज निश्चिते यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. समवेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ठाणे जिल्हा अध्यक्षा विद्याताई वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, ज्येष्ठ कार्यकर्ते सोनुशेठ पडवळ, ओबीसी मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदे, प्रहार अपंग क्रांती संघटना ठाणे जिल्हाध्यक्ष सोमनाथ घोडे, कल्याणचे तालुकाध्यक्ष भगवान शेठ सुरशे, सचिव रवींद्र जाधव, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदकुमार डोहळे, तालुक्याचे आमदार माननीय दौलत दरोडा यांचे सुपुत्र व युवा उद्योजक करण दरोडा, ज्येष्ठ कार्यकर्ते समाजसेवक किसनजी बोंद्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य व चेरपोली ग्रामपंचायत उपसरपंच जगदीश पवार, युवा उद्योजक सचिन पडवळ, श्रमजीवी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजेंद्रजी मस्कर, नगरसेविका विमलताई पष्टे, निवृत्त मुख्याध्यापक खारीकसर, प्राथमिक शिक्षण संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष व मुख्याध्यापक दामोदर पडवळ, शहापूर तालुक्यातील समस्त पत्रकार बंधू आणि भगिनी यांसह अनेक सामाजिक कार्यकर्ते व मित्रपरिवार या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन पडवळ यांनी दिव्यांगांसाठी आजपर्यंत केलेल्या संघटनेच्या कार्याचा व त्यातून एकंदरीत दिव्यांगांना दिलेल्या न्यायाचा लेखाजोखा मांडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर नितीन पडवल यांनी दिव्यांगांसाठी आजपर्यंत केलेल्या संघटनेच्या कार्याचा व त्यातून एकंदरीत दिव्यांगांना दिलेल्या न्यायाचा लेखाजोखा मांडला. तसेच भविष्यामध्ये एकलव्य दिव्यांग फाउंडेशनची वाटचाल करत असताना तालुक्यातील दिव्यांगांना रोजगार मिळवून देणे, विविध शासकीय योजना त्यांच्या दारी पोहोचवणे, त्यांचा सन्मान करणे, त्यांना सन्मानाचे स्थान देणे, हितकारी निर्णय या सर्वांचा त्यांनी उहापोह केला. अध्यक्ष मार्गदर्शन करत असताना कैलास महाराज निचिते यांनी एकलव्य दिव्यांग फाउंडेशनची वाटचाल भविष्यातील मोठी उभारी घेणारी असून कुठेही न डगमगता आपण आपल्या निस्वार्थी कार्य सुरू ठेवावे हे प्रामुख्याने नमूद केले. सदर कार्यक्रमामध्ये दिव्यांग बंधू भरत पवार 100% दृष्टीहीन असतानाही त्यांनी आपल्या गायनाने सर्वांची मनं आकर्षित केली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे दिव्यांग माता भगिनींची भाऊबीज करताना शेकडो दिव्यांग मातांना साडीचोली व दिव्यांग बांधवांना मायेचे वस्त्र वाटप करण्यात आले. दिव्यांग मित्र पुरस्कार देताना दिव्यांगांना सहकार्य करणाऱ्या तालुक्यातील आदर्श व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात आला. त्यासमवेत दिव्यांगमधील जे व्यक्ती यशस्वी उद्योजक व्यवसायात आहेत, अशा उद्योजकांना गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग. बी. खाडे विद्यालयातील शिक्षक, प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनी व पडवळ अकॅडमीचे विद्यार्थी इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले. शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. दिव्यांगांच्या न्याय हक्कांसाठी एकलव्य दिव्यांग फाउंडेशन व प्रहार अपंग क्रांती संघटना समस्त दिव्यांग बांधवांना एकाच छताखाली घेऊन त्यांच्या सन्मानार्थ आयुष्याची वाटचाल करत असताना प्राचार्य डॉक्टर नितीन पडवळ, ठाणे जिल्हाध्यक्ष सुभाष गोळे, शहापूर तालुकाध्यक्ष कैलास महाराज बेलवले, लक्ष्मण हुमने, प्रवीण हुकमाली, राजेश चौरे, तुळशीराम भोईर, गुरुनाथ भोईर, आशिष तारमळे, गुरुनाथ मलपेकर, राहुल वाघ, शिवाजी पतंगराव, विठ्ठल बांगर, अजय किरपन, जयवंत सेरे, मनीषताई भोईर, वर्षा झुंजारराव, कैलास दिनकर व एकलव्य दिव्यांग फाउंडेशन व प्रहार अपंग क्रांती संस्थाच्या सर्व सदस्यांनी जे कार्य केले, या त्यांच्या एकंदरीत संपूर्ण टीमचे शहापूरमधील सर्व समाज बांधवातून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.